उमेदवारी अर्ज भरण्याआधीच आढळरावांचा मनातून पराभव झालाय असं विधान डॉक्टर Amol Kolhe यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना केलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राजेंद्र शिंदे यांनी.
आपल्यासोबत आहेत डॉक्टर Amol Kolhe साहेब. आज आपण मांजरी परिसरात फिरताय, काय प्रतिसाद वाटतोय?
नाही, सगळीकडे जसा उदंड प्रतिसाद आहे जनतेचा तसाच मांजरी परिसरात सुद्धा आहे. मी सातत्यानं हे सांगतोय की ही निवडणूक मायबाप जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे आणि याचाच प्रत्यय प्रत्येक ठिकाणी येतोय. जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, शिरूर हवेली असेल, भोसरी असेल, हडपसर असेल, सर्वसामान्य जनता ही मोदी सरकारचं जे अपयश आहे, महागाई रोखण्यामधलं अपयश आहे, बेरोजगारी कमी करण्यामधलं हे अपयश आहे, केवळ जुमलेबाज सरकारला ही जनता कंटाळलेली आहे आणि आता बदल घडवायचा हे जनतेने ठरवलं
काल तीनही उमेदवार तुम्ही फॉर्म भरल्यानंतर सभेच्या वेळेस उन्हातान्हात बसला होता.
आहे. यामध्ये कसं होतं की सगळे नेते मंडळी ही समोर होती आणि स्टेजची कपॅसिटी खरं तर जी विनंती सातत्यानं आमचे शहराचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी मोठ्या जागेची जी विनंती केली होती, प्रत्येक ठिकाणी सत्तेचा वापर करून, बळाचा पदांचा वापर करून कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायला लावतात की काय, त्यामुळे स्टेज लहान होतं, जागा कमी होती आणि त्यामुळे आपण शेतकऱ्याची लेकरं तर खाली बसण्यामध्ये आम्हाला कुठलाच कमीपणा नसतो.
फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक आजी माजी मंत्री होते, काय नक्की?
नाही, कसं आहे, एवढे सगळी माणसं एका साध्या शेतकऱ्याच्या पोराला पाडायला येत असतील तर कुठंतरी ही ताकद जी आहे ही अमोल कोल्हेपेक्षा सर्वसामान्य जनतेची ताकद आहे. आणि कालही विरोधी उमेदवारांनी जे विधान केलं की ही त्यांची शेवटची निवडणूक आहे, मला असं वाटतं की 15 वर्ष आपल्याला संधी दिली होती, 15 वर्षाच्या कामाच्या जोरावर निवडणूक लढवली असती तर जास्त बरं वाटलं असतं. 15 वर्षाच्या संसदीय कामगिरीच्या जोरावर निवडणूक लढवली असती तरी जास्त बरं वाटलं असतं. पण कुठेतरी वैयक्तिक टीका करून थकले आणि आता कुठेतरी सहानुभूतीची लाट तयार करण्याचा प्रयत्न करतो, याचंच हे स्पष्ट याचं लक्षण आहे की त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्याआधीच त्यांचा मनातून पराभव झाला आहे. असं म्हटलं जातं, पराभव आधी रणात नाही, पराभव आधी मनात होतो. ज्या दिवशी विरोधी उमेदवारांनी आता ही शेवटची निवडणूक आहे आणि ही सहानुभूती तयार करण्याचा प्रयत्न केला त्या दिवशी त्यांचा मनातून पराभव झालेला ही स्पष्ट आहे.
अगदी बरोबर. यावेळेस आपल्या बोलण्यासमवेत होते डॉक्टर Amol Kolhe. धन्यवाद.